नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याच्या प्रकरणात जालना पोलिसांनी आणखीन एक आरोपींना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव कांचन साळवी असं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मात्र खळबळ उडाली आहे. ही अटक राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या जवळच्या व्यक्तीचे असल्याचा दावा करण्यात येतोय. मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वीच माध्यमासमोर आरोप केला होता की दादा रगड आणि अमोल खुणे यांच्याशी कांचन नावाच्या व्यक्तीचा थेट संबंध आहे. शिवाय ही व्यक्ती धनंजय मुंडेंचा PA असल्याचा गंभीर उल्लेख देखील जरांगे पाटील यांनी केला होता. या आरोपामुळे प्रकरणाला नवीन रंग मिळाला आहे. जरांगे यांच्या मते हा कट त्यांना संपवण्यासाठी रचला गेला होता. या प्रकरणात धनंजय मुंडेंचा देखील हात असल्याचा आरोप करण्यात आला होता. यानंतर धनंजय मुंडेंनी सर्व आरोप फेटाळले होते. रात्री उशिरा जालना पोलिसांनी कांचन साळवी यांना आणि त्याचबरोबर चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. प्राथमिक चौकशीत त्यांच्या भूमिकेची पुष्टी झाल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली. साळवी हा बीड जिल्ह्यातील रहिवासी असून तो धनंजय मुंडे यांच्याशी जवळचा असल्याचा दावा केला गेलाय. दरम्यान कालच माध्यमासमोर येऊन कांचन साळवी यांनी स्वतःच्या बचावासाठी खुलासा केला होता. त्यांनी म्हटलंय की मी अमोल खुणे यांना ओळखतो, पण दादा गरड यांच्याशी माझा कसलाही संबंध नाही. उलट दादा गरड मलाच काही रेकॉर्डिंग देण्याच्या बदल्यात पैसे मागत होता. साळवीच्या या विधानाने प्रकरणात नवे वळण मिळाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.